बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. कर्नाटकातून महाराष्ट्रात प्रवेश करण्यासाठी सदलगा ते दत्तवाड हा जवळचा मार्ग आहे. मात्र दोन्ही राज्यांच्या हद्दीत असलेला हा रस्ता गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात उखडलाय. रस्त्यावर असंख्य खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये दुचाकीचं चाक गेलं तर ते पुन्हा वर येत नाही, एवढे मोठे खड्डे या मार्गावर पडले आहेत. अनेक ठिकाणी रस्ता मोठ्या प्रमाणात खचलाय. तसंच या मार्गावरील पूलही मोडकळीला आलाय. या मार्गावरून दररोज प्रचंड वाहतूक सुरू असते. शिवाय ऊस वाहतूकही मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळं या मार्गावर वारंवार अपघात होत असल्यानं हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. सदलगा दत्तवाड दरम्यानचा 6-7 किलोमीटरचा रस्ता पार करणं म्हणजे मृत्यूच्या दाढेत गेल्याची स्थिती आहे. महाराष्ट्रात थेट प्रवेश करणारा सदलग्यातील हा एकमेव जवळचा रस्ता आहे. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून 1996-97च्या दरम्यान दत्तवाडजवळ दूधगंगेच्या पात्रावर पूल बांधलाय. या पुलाच्या महाराष्ट्र हद्दीतील दत्तवाडच्या बाजूचा पक्का रस्ता आहे. मात्र सदलगा इथून पुलापर्यंत तब्बल 6 किलोमीटरचा रस्ता अनेक ठिकाणी खचलाय. चारचाकी हलकी वाहनं या रस्त्यावरून जाताना वाहनांच्या इंजिनचा भाग अक्षरशः रस्त्याला लागतोय. ऊस गळीत हंगाम सुरू असल्यानं गुरुदत्त टाकळी आणि दत्त शिरोळला जाणारा ऊस याच मार्गावरून नेला जातो. तसंच या भागातील अन्य कारखान्यांना जाणारा ऊस देखील याच मार्गावरून नेला जातो. ऊस तोडणी यंत्र, ऊसानं भरलेले ट्रॅक्टर या मार्गावरून जाताना खूप कसरत करावी लागते. या रस्त्यावरून दत्तवाड मार्गे नृसिंहवाडी, कुरुंदवाड, जयसिंगपूर, शिरोळ, सांगली, मिरज, पंढरपूरकडे जाण्यासाठी सदलगा परिसरातील नागरिकांना याच मार्गावरून जावं लागतं. या रस्त्यावर सदलग्यामध्ये किसान पूल आहे. 1960 साली बांधलेला हा किसान पूल खूपच कमकुवत बनलाय. त्यामुळं सदलगा दत्तवाड या रस्त्यावरील किसान पुलाचं नवीन बांधकाम करण्याची गरज आहे. दोन्ही राज्यातील प्रशासनानं लक्ष देऊन या रस्त्याची दुरुस्ती आणि डांबरीकरण करण्याची मागणी होत आहे.